नमस्कार मी राहुल कुलकर्णी श्री गुणरत्न सदावर्ते आणि त्यांची पत्नी त्यांचा मेवणा आणि ह्या सगळ्या मंडळीनं बँकेमध्ये जे काही कामकाज केलं त्याबद्दल सहकार विभागाचा कामगार न्यायालयाचा पण आदेश माझ्याकडे आहे तर याच्यामध्ये कामगार न्यायालयाने असं म्हटलंय की स्टेटरेशन बँक लिमिटेड मुंबई या बँकेने अँडवॉक हो आणि तात्पुरत्या पद्धतीने केलेली अधिकारी कर्मचाऱ्यांची भरती त्वरित रद्द करण्यात येईल पण हे अपर निबंधकाचा आदेश आहे सहकार विभागाचा आहे पण हा जो सत्तावीस पानाचा अहवाल आहे ना तो फार मला महत्वाचा वाटला कारण या अहवालामध्ये इतके सगळे तपशील आलेले आहेत आणि या अहवालाचा शेवटचा पान जर मी वाचून दाखवलं तर ते जास्त महत्वाचं आहे तक्रार मुद्द्यातील अनुक्रमांक एक ते चोवीस मध्ये या कार्यालयाने बँकेची तपासणीसाठी सादर केलेल्या दप्तरावरून या कार्यालयाने मुद्देनिहाय अभिप्राय नोंदवलेले आहेत वरील अभिप्रायाचा विचार करता बँकेच्या संचालक मंडळाने सहकारी बँक अधिनियम एकोणीशे मधील तरतुदी तसेच उपविधीतील तरतुदी यांचे उल्लंघन करून बँकेचे दैनंदिन कामकाज केल्याचे दिसून येते हा स्वतः शहाजी पाटील विभागीय हो। सहनिबंधक सहकारी संस्था मुंबई विभाग यांचा हा अहवाल आहे आणि हा अहवाल हा जो पंचवीस पाणी अहवाल आहे अठ्ठावीस पाणी अहवाल हा आचारसंहिता लागू होण्याच्या आधी आलेला होता आणि त्यातलं पुढचं वाक्य त्याहून अधिक महत्वाचं आहे हे विभागीय सहनिबंधक असं म्हणतात त्यामुळं बँकेच्या आर्थिक स्थितीवर परिणाम झालेला आहे भविष्यात बँक अडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाही थोडक्यात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी कशा नियमबाह्य केलेल्या आहेत त्याचा उल्लेख असतात तुमचा परिचय सगळ्या मी संदीप शिंदे मान्यता प्राप्त संघटनेचा अध्यक्ष आहे आणि संदीप शिंदे साहेबांनी माहितीच्या अधिकारामध्ये हा अहवाल दिला मागवला मिळवला आणि त्या अहवालाची प्रत आता एनडीटीव्ही कडे आहेत ना बरोबर कारण एवढ्या मोठ्या बँकेला जर नियुक्ती द्यायची असेल तर त्याला सहकार क्षेत्रातल्या जनरल मॅनेजर पदाचा वरिष्ठ पदाचा आठ वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे त्या पदावरती बसणारा माणूस किमान कमीत कमी पस्तीस वर्ष आणि जास्तीत जास्त सत्तर वर्ष व्हायचं पाहिजे ते आरबीआयचे नॉम्स आहेत हा पंचवीस सव्वीस वर्षाचा तरुण आहे हा फक्त एमबीए शिकलाय त्याला आठ वर्षाचा काय आठ दिवसाचा अनुभव सहकार क्षेत्रातला नाही हा माणूस बायकोचा भाऊ म्हणून तेवढ्या मोठ्या बँकेच्या पदावरती बसवला आणि बसवल्यानंतर इतके वाईट निर्णय त्यांनी घेतले की जसे की ही कामगार भरती असेल डेटा सेंटर असेल कामगारांच्या नेमणुका असतील त्यांच्या बदल्या असतील आरबीआयने जे तपासणी केली त्या तपासणीमध्ये अनेक त्रुटी आढळल्या आता त्या अहवालामध्ये असं म्हटलंय की व्यवस्थापकीय संचालक हे अनुभवी नसल्यामुळेच या बँकेची आर्थिक स्थिती कोलमडलेली आहे आपल्या एफडी सुद्धा विठोल केले करायला सौरभ पाटील जबाबदार हे मी नाही सांगत हे शाजी पाटलांचा अहवाल सांगतो ठीक आहे हा झाला सौरभ पाटलाचा मुद्दा दुसरा मुद्दा तो म्हणजे डेटा सेंटर आणि तत्सम गोष्टीसाठी जे सदोतीस कोटी रुपयाचं टेंडर दिलं ते नियमबाह्य आहे आणि अत्यंत अयोग्य पद्धतीनं दिलं असा अहवाल म्हणतो ना सदतीसशे रुपयांची जरी खरेदी करायची असेल तुम्हाला तरी तुम्ही चार दुकानं फिरता की एवढी बोटी सदतीस कोटी रुपयाचं करताना त्याचं पहिलं अंदाजपत्र घ्यावं लागतं हा शासकीय नियम आहे अंदाजपत्रकच या गाड्याने घेतलं नाही डायरेक्ट माझं कोणाशी तरी कॉन्टॅक्ट वरून त्या कंपनीला द्यायचं त्या कंपनीला देऊन डायरेक्ट त्यांना ऍडव्हान्स दिला खरं तर आमच्याकडे प्रोसेस अशी आहे त्याचा गव्हर्नमेंटचा डिझायनर घ्यावा लागतो त्या डिझायनर डिझाईन करावं लागतं त्याचं अंदाजपत्र घ्यावं लागतं त्या अंदाजपत्रकामध्ये साधारणपणे एवढ्या एवढ्या किमतीमध्ये ते दिलं पाहिजे डेटा सेंटर असं सगळं येतं त्याची डिझाईन केली जाते आणि नंतर टेंडर मागवले जातात त्याचा येलवन जो सगळ्यात शेवटचा असेल तो येलवनचा देकार घेतला जातो आणि त्याची गरज काय त्याच्या कशासाठी काय याचं सगळं घेतलं जातं बँकेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष जे आमचे बीसीएमडी आणि एफ आहेत त्यांना तर विश्वासात घेतलंच नाही म्हणजे एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक हे आमच्या बँकेचे अध्यक्ष असतात त्यांना विश्वासात घेतलं नाही उपाध्यक्षांना विश्वासात घेतलं नाही केवळ संचालक मंडळांनाच केवळ संचालक मंडळांनाच त्यांनी हे करून ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळेच या अहवालामध्ये स्पष्टपणे असं म्हटलंय की याची संपूर्णपणे जी काही झालेली आहे ती पारदर्शकपणे झालेली नाही आणि जे आणलं तेही बँकेत धड चालत नाही आज आमचं असं झालं की एटीएम सेंटर बंद आहे आमचं चेकचं क्लिअरन्स बंद आहे आमचं आरटीजीएस बंद आहे मग ते डेटा सेंटर आणून उपयोग काय झाला सदतीस कोटी रुपये आणून उपयोग काय झाला काल परवा त्याला चौदा कोटी रुपयाचं पेमेंट उर्वरित केलेलं आहे आता आम्हाला बँकेला कर्ज द्यायला पैसे नाही म्हणतात आणि चौदा कोटी रुपये त्याचं वाटप म्हणजे इतका वाईट प्रकारचा भ्रष्टाचार या बँकेमध्ये झालेला आहे ओके आणखीन एक मुद्दा आहे जो गुणरत्न सदावर्ते यांच्या मिसेस बद्दलचा आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की तो मुद्दा मी वाचून दाखेन तर तात्पुरत्या नोकर भरतीला कशामुळे दिला पण मोठ्या प्रमाणात आता ही अॅडवॉक पद्धतीची भरती तर ही नियमबाह्यच आहे तर सहकार खर क्षेत्रांना आणि आरबीआयने नॉर्म घालून दिले की आठ कंपन्या आमच्याकडे नेमलेल्या आहेत त्यांच्याकडून आयबीपीएस वगैरे अशा वेमनिकॉन वगैरे अशा कंपन्या आहेत त्यांच्याकडून भरती करून घ्यायची असते आता तशी भरती न करता यांनी ऍडव्हॉक पद्धतीने दिलं लोकांकडून वारेमा पैसे घेतले त्यांना असं सांगितलंय मी तर एक दोन मुलं ती आणणार होतो की त्यांना असं सांगितलं की तुम्ही एवढी एवढी अमाऊंट द्या तुम्हाला एकशांऐंशी दिवस झालं की कामगार कायद्याचा तुम्हाला फायदा मी मिळवून देतो मी निष्ठांत वकील आहे आणि त्यामुळे तुम्हाला क्वॉर्टरतून तु स्टे मिळवून देतो तुम्हाला कायम करतो असं म्हणून शेकडो कर्मचाऱ्यांची भरती केली ती जेव्हा मी सक्रायकडे आणून दाखवलं त्यांनी चौकशी कमिटी नेमली आणि चौकशी कमिटीने त्यातून आव्हान असा केला की ती भरती अतिशय चुकीची आहे आणि तात्काळ रद्द करण्यात यावी त्यांना रद्दही केलं नाही त्यांना काढलंही नाही आणि ते अजूनपर्यंत काम करतात अगदीच काल परवापर्यंत भरती चालू होती आणि त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये आज हे आंदोलन सुरू आहे या आपले जे पुण्यातलं सहकार विभागाचं काय सहकार आयुक्त जिथे बसतात त्याच्या कार्यालयासमोर त्यांनी आहे की फसवणूक एका पिक्चरचं कोणतं तरी पात्र होतं आम ना आम्ही नाही नाव दिलं आमच्या एसटी कर्मचाऱ्यांनी कोडवड फार ठेवतात ते कोणतं पात्र होतं आणि सगळ्या जगाला ठग ठग लावायची ती जोड आणि ही जोड आम्हाला ठग लावणारी मिळाली म्हणून ती बंटी पब्लिक कदाचित कोडवड त्यांचा असावा मला कोणावरती बोलायचं नाही पण ज्या पद्धतीने कामकाज केलं ज्या पद्धतीने त्यांनी एसटी कामगारांना भिकेला लावायचं काम केलंय बँकाही घालवली विलगीकरणही घालवलं आमच्या लोकांच्या आत्महत्या वाढवल्या ह्या सगळ्या बाबी त्यांनी जे केल्या त्या अतिशय वाईट आणि वेदना एक तक्रारचा मुद्दा क्रमांक आहे बावीस सो जयश्री पाटील सदावर्ते आणि त्यांच्या संचालक पदाच्या कार्यकाळात विविध कोर्ट केसेसमध्ये सुमारे पस्तीस लाख रुपये फीस उफळली अच्छा मला पहिल्यांदा कळलं की सदावर्ते आणि जयश्री पाटील ह्या दोघांनी राजीनामा दिला संचालक रा। म्हणून हो म्हणजे एकतर त्यांची एंट्री चुकीची होती त्यांना तज्ज्ञ संचालक म्हणून घेतलं जो सदतीस नंबरचा पोटनियम आहे त्या पोटनियमामध्ये त्यांना अनुभव लागतो सहकार क्षेत्रात आतापर्यंतची पद्धत अशी होती एसटीचे क्लास वन क्लास टू दर्जाचे अधिकारी तज्ज्ञ संचालक म्हणून घेतले जायचे आता यांना तज्ञ संचालक नाही नाही तज्ज्ञ ते बाकीच्या ठिकाणी लोकांना फसवायच्या दृष्टीने तज्ज्ञ परंतु ते तज्ज्ञ बँकिंग क्षेत्रातले होऊ शकत नाही चळवळीतले होऊ शकत नाही वकिलीतले तर बिलकुल होऊ शकत नाही परंतु ते तज्ज्ञ संचालक म्हणून संचालकांना ठराव घ्यायला लावला जेव्हा मी सांगितलं तेव्हा ठराव त्यांचा त्यांनी सरकार आयुक्तांनी फेल केला आणि त्याच्यामुळे त्यांनी राजीनामे द्यावे लागले पण त्या काळात हे नाहीत पण हस्तक्षेप संचालकाच्या वरचा त्यांच्याशिवाय त्यांच्या घरीच बैठका होतात संचालक मंडळाच्या बैठकीचा अजेंडा निघत नाही ते सांगाल त्या ठिकाणी बैठक होती फायव्ह स्टार म्हणजे आमच्या संचालकांना ते हॉटेलची नावं सुद्धा अगदी ली मेरिडीन आणि फार वेगळी वेगळी नावं तसल्या हा त्यात बैठक होतात आणि स्विमिंग टँक मध्ये पाहायला मिळतं आमची एसटी कर्मचारी खर तर तेवढाही फायदा झाला हो अगदी फोटो त्यांनी त्यांचे वेगळे वेगळे वैयक्तिक आयुष्यात काय करावं हा भाग वेगळा तुमच्या एसटीच्या संचालकांनी असे गॉगल घालून संचालक आहेत फायव्ह स्टार हे सगळे संचालक म्हणजे त्यांच्याकडचे जे दहा आहेत त्यांची नावं बरेच तिवारी आहेत बरेच बरेच लोकांची नावं सांगते त्यांचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवतो हे फार आक्षेपार्ह की एस टीतला कर्मचारी आज ज्या पद्धतीनं राहतोय त्याला जेवढे पैसे मिळतात त्याच्या आयुष्यात जे काही माथेरे झालेले इतकी वर्षी सेवा करून आणि हे जर संचालक हे म्हणतात त्याप्रमाणे मजा करत असतील तर ते फार आक्षेपार आहे पण त्यांच्या बनण्याला दुजरा दिसतो तो इथे जो मी मुद्दा मग म्हटला होता की तक्रार मुद्दा क्रमांक बावीस सुरू जयश्री पाटील सदावर्ते यांनी त्यांच्या संचालक पदाच्या कार्यकाळात विविध कोर्ट केसेसमध्ये सुमारे पस्तीस लाख रुपये फीस उकळली बँकेने खुलासा केला पण त्याच्यात सरकार आयुक्तांचा सरकार ज्यांनी कोणी तपासणी केली त्यांचा अभिप्राय महत्वाचा आहे सदर संदर्भात बँकेने दिलेल्या खुलाशानुसार श्रीपती जयश्री पाटील यांना आज उपाय आदान केलेला नाही परंतु बँकेने सादर केलेल्या माहितीनुसार त्यांच्यासाठी सदोतीस लाख वीस हजार रुपये कुठेतरी तरतूद करण्यात आली होती आणि जयश्री पाटील यांनी इतर यांच्याकडे चार न्यायालयीन प्रकरण सोपवली असून या प्रकरणापुटी वीस लाख रुपये रकमेची तरतूद केलेली आहे तरतूद केली दिलेले नाही पैसे आता हे काय काय कागदावरती येत आहे आता काल बघा तुम्हाला सांगतो काल एक कमिटी म्हणजे आमच्या तक्रारीवरती कमिटी गेली चौकशी करायची बँकेमध्ये त्यांनी फक्त बोनिसची माहिती दिली आणि इन्सेंटिव्ह पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये इन्सेंटिव्ह ज्या बँकेत कर्ज देता येत नाही जी बँक ढबकायला आली पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये इन्सेंटिव्ह तुमच्या घरची घरची बँक आहे तर त्या बतल... मुद्द्यावरती चौकशी करायला गेली माहिती दिली नाही आता माहिती जर दिली नाही येणार जवळजवळ तीनशे दोनशे कोटी रुपयाचा थांबूया एक फारच गंभीर आहे माझ्या मते की एसटी कामगारांची संघटना बँक आहे इतर बँका तर एस कर्मचाऱ्यांना जवळच उभा करत नाही त्यामुळे त्यांच्यासाठी ही महत्वाची बँक आहे त्यात त्यात असे गोळ होत असतील आणि सहकार विभागच स्वतः ते सांगत असेल तर मग यात गांभीर्य निश्चित त्यामुळे त्यांना प्रश्न पडला की यांची पाठीराखे आहेत कोण माझी सरकारी व्यवस्थित सर हिंदी समीर राहुल कुलकर्णी एनडीटीव्ही मराठी पुणे